अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या पहिल्याच दिवशी Sharad Pawar गट आक्रमक झालाय. आमदार रोहित पवार यांच्याकडून पहिल्याच दिवशी सरकारला कोंडीत पकडण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. दलाल पत्रिकेच्या माध्यमातून सरकारचे घोटाळे उघडकीस आलेले आहे. सरकारचे 11 घोटाळे मांडत आव्हान देण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. रुग्णवाहिका घोटाळा, दूध घोटाळा, भोजन पुरवठा घोटाळा, MIDC घोटाळा, कंत्राटी भरती घोटाळा, MIDC जमीन घोटाळा, आनंदचा शिधा आणि पुणे रिंग रोड घोटाळा, समृद्धी महामार्ग घोटाळा, MSRDC घोटाळा आणि रक्तपेढी परवानगी घोटाळ्यांवरती लक्ष वेधण्याचा रोहित पवार यांचा प्रयत्न असेल. सत्तेमधून पैसा आणि पैशामधून सत्ता असंच महायुती सरकारचं सूत्र असून दलालीच्या पैशामधून महाराष्ट्राचा स्वाभिमान विकत घेण्याचे हे मनसुबे आहेत असा आरोप रोहित पवार यांनी केलेला आहे.
म्हणजे महाराष्ट्रामध्ये सुद्धा गुजरातचीच कंपनी आपल्याला 550 रुपयाला नंबर प्लेट देते आणि FTA company गुजरातमध्ये 160 रुपयाला देते. त्याचा अर्थ सामान्य लोकांच्या खिशातून ही गुजरातची कंपनी सरकारच्या मदतीने 2000 कोटी रुपये अतिरिक्त त्यांच्या खिशामध्ये त्या ठिकाणी घालणार आहे. कंपनीच्या खिशात चाललेत का मंत्र्याच्या खिशात हे कुठंतरी त्या ठिकाणी सांगण्याची जरूरत आहे. नवीन बजेट आता मांडण्याची सुरुवात तिथं होत आहे, पण गेलं जे बजेट होतं त्याच्यामध्ये फक्त 40% निधी हा आत्तापर्यंत खर्च झाला, 60-65% निधी आत्तापर्यंत खर्च झालेला नाही. म्हणजे असं झालंय की खिशात आहे आणा आणि आम्हाला बाजीराव म्हणा, अशी या सरकारची त्या ठिकाणी परिस्थिती आहे.
तर रोहित पवार यांनी हे आरोप केलेले आहेत. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये हे मुद्दे मांडणार असल्याचं रोहित पवार यांनी म्हटलेलं आहे.